आज आपण या व्हिडीओ मध्ये बँकेच्या देशभरातील सर्व खातेधारकांसाठी बँकेने एक अत्यंत महत्वाची बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया मध्ये जर का तुमचे किंवा तुमच्या घरातील सदस्यांचे बँक खाते असेल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे कारण आय बँकेने आपल्या अधिकृत ट्विटर हँडल वरून ट्विट करत आपल्या सर्व खातेदारांना एक महत्वाची सूचना व अलर्ट दिला आहे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून वारंवार आपल्या ग्राहकांना सुरक्षेच्या दृष्टीने अलर्ट पाठवून सावधान केले जाते यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाचा मुख्य उद्देश आपल्या सर्व खातेधारकांचे पैसे सुरक्षित ठेवणे हा आहे त्यामुळे एसबीआय बँक आपल्या ट्विटर अकाउंटद्वारे आणि एस एम एस व ईमेल पाठवून खातेदारांना अलर्ट करत असते त्यासोबतच सर्वच बँका आपल्या ग्राहकांना नियमितपणे फिशिंग हॅकिंग किंवा फसवणुकीपासून वाचवण्यासाठी वेळोवेळी सुरक्षाविषयी अपडेट शेअर करत राहतात मात्र अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे खातेदारांना आलेले मेसेज एस एम एस बँकेनेच पाठवले आहेत किंवा नाही यासाठी स्टेट बँक बँक ऑफ इंडियाने आपल्या खातेधारकांसाठी काही महत्वाच्या टिप्स शेअर केल्या आहेत कारण की गेल्या काही दिवसांमध्ये फसवणुकीच्या अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्यामध्ये संवेदनशील माहितीच्या माध्यमातून अनेक बँक खातेदारांना असे एसएमएस पाठवून त्यांची हजारो लाखो रुपयांची फसवणूक केल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत बऱ्याच खातेदारांना लाखो रुपयांचा चुना लावण्यात आला आहे त्यामुळे एसबीआय बँकेने आपल्या खातेदारांना काही टिप्स दिल्या आहेत त्या पाहूया स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खातेदारांनी नेहमी एस बी आय एस बी ने सुरू होणारे शॉर्ट कोड चांगल्या प्रकारे तपासावेत उदाहरणार्थ बी एन के एसबीआय आय एन बी एस बी आय पी एस जी आणि एसबीआय युनो बँकेने आपल्या सर्व खातेधारकांना सावध व सतर्क केले आहे की अशा अज्ञात स्रोतांकडून आलेल्या एस एम एस वर कोणताही रिप्लाय देऊ नका अन्यथा हे सायबर चोरटे म्हणजेच ऑनलाइन ठग तुमचे बँक खाते काही क्षणात रिकामे देखील करून टाकू शकता हॅकर्स फिशिंग अटॅक द्वारे अनेक ग्राहकांची फसवणूक करत आहेत यामुळे स्टेट बँक ऑफ इंडियाने ट्वीट करून आपल्या सर्व ग्राहकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत जर का तुम्हाला कोणत्याही अनोळखी नंबर वरून कॉल आला आणि तुम्हाला केवायसी अपडेट करण्यास सांगितले गेले तर तुम्ही आपली वैयक्तिक किंवा बँक त्या संबंधित कोणतीही माहिती अजिबात देऊ नका अन्यथा तुमचे बँक खाते काही मिनिटात रिकामे देखील केले जाऊ शकते व तसेच महत्त्वाचे म्हणजे एस च्या ग्राहकांनी कोणत्याही संशयास्पद लिंक वर क्लिक करू नये केवळ वर कॉलवरच नव्हे तर एस एम एस ईमेल इत्यादी वरील लिंक पासून देखील सावध राहण्यास सांगितले आहे तुमची जन्म तारीख डेबिट कार्ड क्रमांक इंटरनेट बँकिंग युजर आय पासवर्ड डेबिट कार्ड पिन सीव्ही आणि ओ टी पी कोणाशीही शेअर करू नका आणि त्याशिवाय तुमच्या मोबाईल मध्ये कोणतेही अनाधिकृत ऍप डाउनलोड करू नका व मोबाईल वर येणाऱ्या बनावट व फेक ऑफर पासून सावध रहा असे एसबीआय बँकेने सांगितले आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र